जय महाराष्ट्र. महायुती सरकारने महिला दरमहा पंधराशे रुपये आर्थिक सहाय्यता योजना सुरू केली आहे, जिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या नावाने ओळखले जाते. महिलांना लाभ घेताना अर्ज भरण्यासाठी काही अडथळे येतात, त्यासाठी आम्ही शिवसेना शहर प्रमुख सुनील भाऊ गोवारी आपणास माहिती देण्यासाठी आलेलो आहोत. लाभ कोणाला मिळणार आहेत? लाभार्थी ही महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाची किमान एकवीस वर्ष तर किमान पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत संबंधित महिलेला योजनेचा लाभ दिला जाईल. योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. सदर लाभार्थीचे बँक खाते असणे बंधनकारक आहे. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेला थेट लाभ बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये रक्कम दिली जाणार. तसेच केंद्र शासन किंवा राज्य शासनाच्या तर्फे आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी कागदपत्रे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. लाभार्थ्यांचे लिंक केलेले आधार कार्ड बंधनकारक राहील. योजनेच्या पात्रतेमध्ये पूर्वी अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असलेले नमूद करण्यात आले होते, परंतु आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं राशन कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी कोणताही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाशी विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येण्या येणार आहे. तसेच कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची xerox, ration card, passport photo, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे? योजनेचे अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकाकडे नोंदणी करावी. शहरी भागातील महिलांनी वॉर्ड ऑफिस नोंदणी करावी.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामपंचायत पातळीपर्यंत अर्जाचा नमुना उपलब्ध करून दिला जात आहे. पुढील प्रक्रिया कशी असेल? पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल, त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालये तसेच नागरी, ग्रामीण, आदिवासी किंवा ग्रामपंचायत किंवा वार्ड किंवा सेतू सुविधा केंद्र उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय जसे की नागरी, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जानंतर पोचपावती दिली जाईल. ती पोचपावती न विसरता घ्यावी. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः अर्ज भरण्याच्या ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. परंतु आता ऑनलाईन अर्ज भरण्यात तफावत होत असेल तर त्या महिलेचा पासपोर्ट फोटोद्वारे फॉर्म भरला जाईल. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. योजनेचा फायदा विधवा महिलेला मिळेल का? जसे की एखाद्या महिलेला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनाद्वारे पंधराशे किंवा पंधराशेपेक्षा जास्त रुपयाचा लाभ मिळत असेल तर ती महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र ठरणार नाही. राज्यात संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पेन्शन घेणाऱ्या पंधरा पॉईंट सत्त्याण्णव लाख महिला आहेत, तर इंदिरा गांधी राष्ट्रीय पेन्शन योजनाचा लाभ मिळणाऱ्या अकरा पॉईंट चौदा लाख महिला आहेत. यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाभ कोणाला मिळणार नाही किंवा कोण अपात्र ठरेल? ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा असेल तर त्याला लाभ मिळणार नाही. अडीच लाखाच्या उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व रेश केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असेल तर त्यांना लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ किंवा भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्य करत आहेत किंवा सेवानिवृत्तानंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, त्यांनासुद्धा लाभ घेता येणार नाही. परंतु सब कॉन्ट्रॅक्टदार यंत्रणाद्वारे कार्य करत असेल तथा स्वयंसेवा कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत, त्यांना लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे किंवा पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल, त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार किंवा आमदार आहे, त्यांनासुद्धा या मै योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा बोर्ड किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक तसेच सदस्य आहेत, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, हा मुद्दा वादग्रस्त ठरल्यामुळे त्यातून सरकारने योग्य निर्णय घेऊन पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, त्या महिलेला सुद्धा लाभ घेता येणार नाही. अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, त्याचा माझ्या बहिणींनी लाभ घ्यावा. जर काही समस्या असतील तर माझ्या बहिणींनी कमेंटद्वारे कळवावे. तसेच महाराष्ट्रात आपण जिथे राहतात त्या जवळच्या शिवसेना शाखेला भेट देऊन आपल्या सर्व समस्या दूर कराव्यात. जय महाराष्ट्र.